आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सन दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी वन विभागातील जमिनीवर कार्यक्रम घेऊन वृक्षारोपण केले होते. तसेच या झाडांना पाणी देण्यासाठी शेततळेही केले होते. परंतु आज या शेततळ्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. खरं तर त्यावेळी या भागामध्ये वन अधिकाऱ्यांचे कार्यालय होते, कर्मचारी आणि नागरिकांची ये जा होती. परंतु आता इथे ना कार्यालय आहे, ना नागरिक आहेत, ना कर्मचारी. तसेच त्यावेळी हा परिसर सामाजिक वनीकरणाच्या ताब्यात होता. सामाजिक वनीकरण आणि वन विभाग हे दोन्ही विभाग मिळून इथे काम पाहत होते. परंतु सध्या या ठिकाणाकडे दोन्हीही विभागाचे दुर्लक्ष आहे. म्हणूनच आज कन्हैयानगर परिसरात असलेल्या या सामाजिक वनीकरण आणि वन विभागाच्या क्षेत्रात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सकाळीच फेरफटका मारला. सोबत होते अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, वन अधिकारी सुधा मुंडे, जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी श्री कापसे यांच्यासह जालन्यातील पर्यावरणप्रेमी, व्यावसायिक, उद्योजक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. लवकरच हे स्वर्गीय उत्तमराव पाटील जैव विविधता उद्यान सर्वसामान्यांसाठी खुले केले जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना निसर्गाच्या सानिध्यात रमता येईल, निसर्गाशी गप्पा मारता येतील. या परिसराचा आता व्यावसायिकांच्या मदतीने विकासही केला जाणार आहे.
नहीं नहीं, ठीक है, बहुत बढ़िया है.
आपला आपला कॉन्सेप्ट काय कॉन्सेप्ट काय आपला की अं, इथे दोन दोन पाच पाच एकरचे पॅचेस किंवा थीम एरियाज तयार करायचे आणि ते डेव्हलप करण्यासाठी इधर इथल्या इंडस्ट्रीज समोर येतील किंवा मग आपण प्लॅन करून डीपीसीमध्ये वगैरे करणार. सध्या प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. Now it will presented in front of industries आणि इथले असोसिएशन सगळे ज्यांना ज्यांना थोडी काही इच्छुक आहे इच्छुक आहे त्यांनी जर समजा उदाहरणार्थ दोन एकरचा एरिया दिसला दिसला तर आपल्याला ते काही कट नाही करतायत सध्या जे आहे ते. सो मियावाकी आहे, दोन पाच एकरचा मियावाकी असेल, बटरफ्लाय गार्डन होतं, बटरफ्लाय गार्डन होतं दोन तीन एकरचा, चार एकरचा. त्याच्यानंतर प्लांटेशनमध्ये वेगवेगळे बांबू प्लांटेशन समजा दोन एकरमध्ये केलं. असे थीम पार्क, थीम एरियाज आपल्याला डेव्हलप करायचे. बेसिक कॉन्सेप्ट हा आहे. आणि त्यासोबत ॲक्टिव्हिटीज, आता किड्ससाठी किंवा अं, नागरिक आले तर त्यांना काही ॲक्टिव्हिटीज करायला सायकलिंग असणार समजा किंवा टॉय ट्रेन असणार, चिल्ड्रन प्ले एरिया असणार, एल्डरली आले तर त्यांच्यासाठी काही बसण्यासाठी वगैरे एरिया असणार. पंचवटी म्हणून एरिया येतो की तो पाच झोन तयार करतो, तो तो पण एक थीम आहे.
आता प्लॅन तयार केले तर त्यांना दोन पाच एकरचे, दोन तीन एकरचे एरिया देऊन मग त्यांनी तो थीम बेस तो डेव्हलप करावा, असं आहे काय. बाकीमध्ये ॲक्टिव्हिटीज थोड्या वाढवायच्यात आपल्याला. पॉन्ड आहे, अं, त्याला डेव्हलप करणं, बटरफ्लाय किंवा आता ज्या ज्या कॉन्सेप्ट आपल्याला करता येतील. काहींनी सांगितलं की बर्ड्ससाठी हे करू, बर्ड लवर जे आहेत ते येतील आणि दाणे टाकतील, त्याच्यामुळे मध्ये हे करता येईल. चिल्ड्रनसाठी play area, senior citizen yoga वगैरे वगैरे. मग आता तो चॉकआउट करतोय, लवकरच ते डिटेल प्लॅन पण एकदा शेअर करून द्या. तुमच्याकडे आहे तो, तो आत्ता बनवला आहे तो, त्याच्यात काही सजेशन्स असतील, इम्प्रुव्हमेंट्स असतील
सर, त्याला जे सी बोस उद्यान द्या- द्यायला हरकत नाही, जगदीशचंद्र बोस.
करू त्याच्यावर डिसाईड. पहिले आपलं काय डेव्हलप करायचं तो एक तयार व्हायला पाहिजे. आणि कसं आता काही गोष्टी अर्जंटली कराव्या लागतात. आता जसं पॉन्ड आहे तो आपल्याला डेव्हलप करायला लागेल, तो लवकर हे करायला लागेल, त्याचं डिसिजन घेऊन त्याचं काय करायचं. अं, काही गोष्टी ह्या आता कालांतराने झाल्या तरी चालतील. योगाचा एरिया, योगा ओटा आहे समजा, तो कसा करायचा आहे तो नंतर झाला तरी चालेल. पण जे प्लांटेशन आहे थीम बेस प्लांट, हे मियावाकीमध्ये आपण आज किती छोटा होता, तर एवढे होतं तर त्यातला अर्धा एरिया जवळपास कव्हर झाला. सो तो एक मेजर टास्क असणार प्लांटेशन आणि पॅचेस पण आपल्याला, कारण ते कट कोणते करायचे नाही एक्झिस्टिंग, सो त्याच्या अराउंड आणि त्याला धरून तो बुशेस क्लिअर करून किंवा ग्रास क्लिअर करून मग ते प्लांटेशन करायचं.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.